अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे सोळा सोमवार व्रत कसे करावे, कधीपासून सुरू करावे, पूजाविधी, उपवास कसा करावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना लवकरच सुरू होत आहे. या महिन्यात पृथ्वीने आपल्या अंगावर हिरवी शाल आणि त्यावर रंगीबेरंगी फळफुलांची बेलबट्टी धारण केलेली असते. असे नयनरम्य दृश्य मनाला आल्हाददायकता देते आणि बालकवीप्रमाणे गुणगुणू लागते. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे. अशा प्रकारे आनंद द्विगुणित करणारा, व्रतवैकल्यांची उधळण करणारा हा श्रावण मास सर्वांना निराळा वाटतो. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेला सर्वश्रेष्ठ मानला जातो. म्हणून या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहिली जाते. अभिषेक, पठण, होम हवन, उपवास, व्रत केले जातात. त्यात निराहार व्रत, एकान्न व्रत, मौन व्रत, कर्पूर होम, दानधर्म असे संकल्प केले जातात. त्यातील हे एक व्रत सोळा सोमवार व्रत. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये सोळा सोमवार व्रत कसे करायचं हे पाहणार आहोत. श्रावण महिन्याचा पहिला सोमवार यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस साली कोणता आहे हे समजण्यासाठी आपल्याला अमांत पद्धत लक्षात घ्यावी लागते. अमांत पद्धतीनुसार श्रावण महिन्याची सुरुवात पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवारपासून सुरू होते. पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, दुसरा श्रावणी सोमवार आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तिसरा श्रावण सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, चौथा श्रावण सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. हे सोमवार व्रत सुरू करण्यासाठी अत्यंत शुभ आहेत. पहिल्या सोमवारपासून जर सोळा सोमवार व्रत सुरू केले तर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत चालेल. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होणाऱ्या सोळा सोमवार व्रताच्या सलग तारखा पाहूया. तुम्ही या तारखानुसार प्रत्येक सोमवार श्रद्धेने व्रत करू शकता. सोळा सोमवार व्रताच्या दोन हजार पंचवीसमधील सर्व तारखा: अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, चार ऑगस्ट, अकरा ऑगस्ट, अठरा ऑगस्ट, पंचवीस ऑगस्ट, एक सप्टेंबर, आठ सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर, बावीस सप्टेंबर, एकोणतीस सप्टेंबर, सहा ऑक्टोंबर, तेरा ऑक्टोंबर, वीस ऑक्टोंबर, सत्तावीस ऑक्टोंबर, तीन नोव्हेंबर, दहा नोव्हेंबर. उद्यापनाचा सोमवार. शेवटचा सोमवार. शेवटच्या सोमवार सोमवारच्या दिवशी उद्यापन, व्रत पूर्ण केल्याचा समारोप करण्याची प्रथा आहे. यामध्ये सुवासिनींना भोजन, ब्राह्मणांना दक्षिणा, वस्त्रदान, शिवपूजन यांचा समावेश असतो. सोळा सोमवार व्रत कसे करावे? व्रत सुरू करण्याचा दिवस. श्रावण महिन्यातील पहिला सोमवार श्रेष्ठ मानला जातो. पण वर्षातील कोणताही शुभ सोमवार शुक्ल पक्षातील चालेल. सलग सोळा सोमवार हे व्रत करायचं असतं. व्रताची तयारी. सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करा. घरात किंवा मंदिरात शिवलिंग किंवा शिवाची प्रतिमा ठेवा. एका बाजूला गंगाजल, दूध, मध, दही, तूप, साखर, बिल्वपत्र, फुले, धूप, दीप ठेवा. व्रताचा संकल्प करा. मी अमुक अमुक नावाचा भगवंत महादेवाच्या कृपेसाठी व्रत करीत आहे. सर्व इच्छा पूर्ण होवोत अशी प्रार्थना करा. संकल्प केल्यानंतर पूजा कशी करायची ते पाहूया. शिवलिंगास प्रथम जलाभिषेक करा, गंगाजल किंवा साध्या पाण्याने. त्यानंतर पंचामृत अभिषेक, दूध, दही, मध, साखर, तूप. पंचामृताने अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा एकदा शुद्ध जल अर्पण करा. बिल्वपत्र, धतुरा, आकड्याची फुलं, जाईजुई, बेलफळ, फळे इत्यादी अर्पण करा. धूप दीप लावा. शिवमंत्राचा जप करा. ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा बोला. ओम त्र्यंबकम यजामहे महामृत्युंजय मंत्र म्हणा. आरती करा. जय शिव ओंकारा ही आरतीसुद्धा चालेल. व्रतकथा ऐकणे, वाचणे. प्रत्येक सोमवार पूजेनंतर सोळा सोमवार व्रतकथा ऐका किंवा वाचा. कथा न ऐकल्यास व्रत पूर्ण मानले जात नाही. उपवास कसा करावा? पूर्ण उपवास किंवा एक वेळ अन्न, फलाहार, दूध असा कडकडीत उपवास करावा. कांदा, लसूण, तांदूळ, मांसाहार टाळावा. संध्याकाळी पूजा झाल्यावरच काहीतरी खावे. सोळा सोमवार व्रत संपूर्ण झाल्यानंतर सोळाव्या सोमवार नंतर उद्यापन करा. ब्राह्मण, सुवासिनी, गोरगरिबांना अन्न, वस्त्र, दक्षिणा द्या. पुष्कळजण या दिवशी शिवमंदिरात महाअभिषेक, रुद्राभिषेकही करतात. व्रताचे लाभ काय काय होतात? विवाहातील अडथळे दूर होतात. मनोकामना पूर्ण होतात. संतानप्राप्ती, आयुष्यातील अडचणी दूर दूर होतात. शिवशंकराची कृपा आणि मानसिक शांती लाभते. पूजेसाठी आवश्यक वस्तू: जल गंगाजल, दूध, मध, साखर, दही, तूप असे पंचामृत, बिल्वपत्र तीन पाने असलेले, फुले धतुरा, आकडेफूल, जाईजुई, फळे नारळ, सफरचंद, धूप, दीप, कापूर, प्रसाद साखर, खीर, पान सुपारी. जर सोळा सोमवार एकत्र करणे शक्य नसेल तर दर महिन्याला एक सोमवार व्रत करून सोळा महिने हे व्रतही करता येते. विवाहप्राप्त स्त्रिया पतीस दीर्घायुष्य मिळावे म्हणूनही हे व्रत करतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.